नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा संपूर्ण अर्थ तुम्हाला माहीत आहे का? आज आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा संपूर्ण अर्थ जाणून घेणार आहोत. बघा, आपण ज्यावेळी संकटात असतो किंवा आपण जप करतो, देवपूजा करतो किंवा आपल्याकडे ज्यावेळेस रिकामा वेळ असतो किंवा कोणतंही काम हाती घेतल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो किंवा आपण जपमाळ घेऊन आपण ती माळीतले मणी ओढतो आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करतो. पण तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अर्थ माहीत आहे का? का बरं असं म्हणावं आपण? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा संपूर्ण अर्थ थोडक्यात सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, श्री श्री हा शब्द संस्कृतमधून आला असून तो लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्री म्हणजे ऐश्वर, संपन्नता, सौंदर्य आणि मंगल. येथे श्रीचा अर्थ आहे पवित्रता, शुद्धता आणि पूर्णता. हा शब्द आपल्या मनशांतीसाठी, जीवनातील सकारात्मकतेसाठी आणि सुख समृद्धीसाठी मंत्रात समाविष्ट केले आहे. आता बघा, स्वामी, स्वामींचा अर्थ काय? तर स्वामी म्हणजे आपले गुरु, अधिपती किंवा मार्गदर्शक. तो एक असा व्यक्ती आहे जो आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर करून आपल्याला ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतो. येथे स्वामी म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज, ज्यांना आपल्या जीवनाचा संपूर्ण तारणहार आणि मार्गदर्शक मानला जातो. बघा, आपल्या ज्यावेळेस कोणतं संकट येतं त्यावेळेस सर्वप्रथम आपल्या तोंडात कोणतं नाव येतं? तर श्री स्वामी समर्थ या महाराजांचं आपल्या तोंडात नाव येतं, कारण आपण त्यांना आपले गुरु मानलेले आहेत. आता समर्थ म्हणजे नक्की काय? तर समर्थ म्हणजे सामर्थ्यवान, शक्तिशाली आणि सर्व काही साध्य करण्यास समर्थ असलेला. समर्थ हा शब्द आपल्याला अशा शक्तीची आठवण करून देतो की ज्या माध्यमातून आपण आपल्या जीवनातील सर्व अडचणींवर मात करू शकतो. आता मंत्राचा एकत्रित अर्थ काय? तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्या गुरुच्या पूर्ण शक्ती, कृपा आणि मार्गदर्शनासाठी केलेली प्रार्थना आहे. या मंत्राद्वारे आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र चरणी आपल्या भक्तीची ओळख करून देतो आणि त्यांच्या कृपेची विनंती करतो. श्री म्हणजे मंगल, शुभता आणि ऐश्वर. स्वामी म्हणजे गुरु किंवा मार्गदर्शक आणि समर्थ म्हणजे सामर्थ्यशाली, जो आपल्या जीवनातील सर्व समस्यांवर उपाय करू शकतो. तर असा आहे अर्थ बघा श्री स्वामी समर्थ या नावाचा. बघा, आपण ज्यावेळेस संकटात असतो, आपल्याला कोणतीही अडचण आली किंवा आपल्या घरावर कोणतं संकट आलं किंवा आपली एखादी इच्छा व्यक्त करायची आहे, त्यावेळेस आपण महाराजांकडे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतो. आपल्या संकटकाळी आपल्या मदतीला कोण धावतं? बघा, आपण ज्या देवांवर विश्वास ठेवतो, आपण त्यांची दररोजची भक्ती करतो, त्यांचं नामस्मरण करतो, जपतप करतो, तोच देव आपल्या मदतीला नक्कीच धावून येतो. तुम्ही दिवसभरातील थोडासा वेळ काढून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जर तुम्ही जप केला तर तुमच्या कोणत्याही संकटे अडचणी असू द्या. बघा, मनुष्य म्हणल्यानंतर त्यांच्या जीवनात खूप साऱ्या अडचणी, दुःख येतच असतं, पण त्यावर उपाय म्हणून आपण जर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जर जप केला नित्यनियमाने, म्हणजेच दररोज तुम्ही कोणतंही काम करत असू द्या, त्या कामात जर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही दररोज वारंवार करत असाल तर बघा तुमच्या शब्दात एक ताकद येते. ताकद येते म्हणजेच काय, तुम्ही ज्या वेळेस एखादा शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडतो तर तो शब्द खरा होतो, तो सिद्ध होतो. त्यासाठी तुम्हाला दररोज नामस्मरण करण्याची गरज आहे. नामस्मरण केल्याने काय होणार आहे बघा, तुमच्या शब्दात एक प्रकारची ऊर्जा येते, ताकद येते. तुमचे शब्द बोललेले बोल जे आहेत ते सामर्थ्यवान होतात आणि तुम्ही जे काही बोलता ते खरं होतं. मग त्यासाठी तुम्ही दुसऱ्याला नेहमी चांगलेच बोला आणि दिवसभर तुम्ही जे कोणतं काम करता त्यात तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही नक्की करा. बघा, आपण ज्यावेळेस जप करतो त्यावेळेस आपली जपाची संख्या वाढत जाते आणि बघा दररोज जर तुम्ही नित्यनियमाने हा जप जर केला तर त्या जपाची संख्या इतकी वाढत जाते आणि आपण जे काही बोलतो ते सिद्ध होण्यास सुरुवात होते. त्यासाठी तुम्हाला दररोजचा थोडा वेळ काढून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला वेळ मिळत नसेल, तुम्ही जे कोणतं काम करता ते काम करताना तुम्ही या मंत्राचा जप नक्की करून बघा. तुमच्या दररोजच्या जीवनातील ज्या कोणत्या अडचणी आहेत, संकटे आहेत, ती तर दूर होणारच आहेत. आणि बघा तुमच्याकडे कोणतेच प्रश्न राहणार नाहीत, कारण महाराज असे आहेत की आपण त्यांना काहीही न बोलता सुद्धा आपल्या मनात काय चालले आहे ते त्यांना बरोबर कळतं, कारण महाराज हे अंतर्ज्ञानी आहेत. तुम्ही फक्त त्यांचं नाव घ्या, त्यांचा जप करा, ते तुम्हाला नक्कीच जपतील. तर हा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा अर्थ. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.